आपण सत्तापासून निगडी पोलीस दहा वाजेपासून निगडी पोलीसांनी दिले तरी हा काय प्रकार काल संध्याकाळी सहाच्या सुमारास आम्ही निगडी पोलीस स्टेशन येतो एका तक्रारक आम्ही आलो होतो एका महिलेला पोणे सहा वाजता पोलिसांनी बोलवलं होतं त्या महिलेने मला बोलवलं मदतीसाठी आम्ही इथं आले असता इथले पोलीस सॉरी पोलीस उपनिरीक्षक पी एस आय यळमार साहेब जे आहेत ना ते त्यावेळी एस होते त्यांनी आमचं म्हणणं ऐकलं आणि डायरेक्ट आम्हाला म्हणायला लागले हे भिकारी आहेत त्यांच्याकडे काही का नाही यांना भीक द्या असं म्हणून आम्हाला इथनं पोलीस स्टेशनमधनं बळजबरी हाकललं त्यांनी या गोष्टीसाठी आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना भेटलो त्यांना सांगितलं तर त्यांनी आज आम्हाला सांगितलं होतं का डी सी पी मॅडमचा दरबार भरतो इथं तक्रार निवारण केंद्र आज तक्रार निवारण होणार आहे त्यासाठी मी तर आलो असता अद्याप डी सी पी मॅडम वगैरे कोणी आले नाही आणि ती तक्रारसाठी आम्ही पुन्हा वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे गेले ते म्हणले मी सध्या ह्याच्यावर काही करू शकत नाही तुम्ही अर्ज द्या आधी पण मी कित्येक अर्ज दिलेले आहेत गुटखा व्यावसायिका विरोधात अर्ज दिलेले आहेत तोत्या लोकांच्या विरोधात अर्ज दिलेले आहेत पण त्याच्यावर आज पण वर्ष होत आले त्या गोष्टीला त्या गोष्टीवर आजपर्यंत काही निवारण झालेलं नाही आहे पण आता ह्या अर्जावर काय कारवाई होणार माझ्याकडे दोन्ही अर्जांच्या प्रती आहेत ज्या गोष्टीला वर्ष वर्ष होत आहेत त्या दोन्ही अर्जांवर काय कारवाई होत नाही तर ह्या अर्जावर काय कारवाई होणार तक्रार अर्ज करायचं पण आधी अर्ज देऊन नंतर त्यावर कारवाई केली जाते अशी माहिती आपल्याकडं मिळाली होती मग ती खरी आहे आता त्याबद्दल मी काय कायद्याचा एवढा जाणकार नाही आहे पण मी तक्रारी अर्ज ऑलरेडी मेल केलेला आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना ए सी पी साहेबांना डी सी पी साहेबांना डी सी पी क्राईम साहेबांना सी पी साहेबांना आणि गृहमंत्रालयाला मुख्यमंत्र्यांना यांना सर्वांना मी मेल केलेला आहे माझं म्हणणं मी त्यांच्यासमोर मांडलेलं आहे पण संबंधित पी एस आयवर काय कारवाई होईल हेच है, बघायचे कारण जे मी एक समाजसेवक आहे म्हणून या गोष्टीवर वाचा फोडलो ते मला भिकारी म्हणतायत म्हणून अशी कित्येक लोकांना ते काय काय बोलत असतील ते लोकं पोलिसांच्या भीतीमुळे बोलत नसतील आज मी या गोष्टीला वाच फोडली त्या गोष्टीला लोकांनी साथ द्यावी लोकांना माहिती पडावी की पोलिसं कसे त्रास देत आहेत काही पोलीस कसे त्रास देत आहेत त्या पोलिसांना लोकसेवक असल्याची जाण विसरण्यात आलेले आहेत ते, ना ते नागरिकांना भिकारी म्हणतात त्यांना हक्क आहे का भिकारी म्हणायचा चर्चा झाली त्याच्यामध्ये आपण समाधानी आहे मी त्यांच्या त्यांच्या बोलण्यावरनं थोडं समाधानी आहे पण मी पोलिस सो यांना भेटणार आहे एका महिलेचा त्यांनी अपमान केलेला आहे पुरुषांसमोर एका समाजसेवकाचा त्याने अपमान केलेला भिकारी संबोधून मला हेच बघायचं की पोलीस प्रशासन त्या पी एस वर काय कारवाई करते एकंदरीत आपण सांगितलेलं आहे की अर्ज दाखल केलेले आहेत वारंवार मी प्रकारचे अर्ज दाखल केलेले आहेत त्या अर्जाची कुठली दखल न झाली घेतली नाही त्या अनुषंगाने आपल्या मनामध्ये कुठला काही नाही मला मला एवढंच म्हणायचंय अर्ज हा कायद्यात कुठं बसतो मला माहिती नाही अर्ज द्या अर्जावर सात दिवसात कारवाई व्हायला पाहिजे पंधरा दिवसात कारवाई व्हायला पाहिजे पण <गण> सहा सहा महिने अर्जावर कारवाई होत नसेल तर मग ते अर्ज देण्याचा अर्थ काय आम्ही गुटखा व्यावसायिक गुटखा विरोधकांवर अर्ज दिलता येतो गुटखा विक्री होते त्यांच्यावर कारवाई करा म्हणून त्या गोष्टीला सहा महिने होत आले त्या गोष्टीवर अद्याप कारवाई नाही झाली बोगस लोकांच्या विरोधात आम्ही दिलते तो त्या पत्रकारांविरोधात आम्ही अर्ज दिलता त्याच्यावर पण अद्याप कारवाई नाही झाली तर मग अर्ज मागवतात कशाला जेव्हा त्याच्यावर कारवाई करायची नाही तर असं आपल्याला वाटतं की दुकानदारी बंद होईल त्यामुळे घेतली हां मला अशी शक्यता आहे की जे वसूलदार वगैरे आहेत ज्यांना याच्यातनं उत्पन्न आहे मी त्या अर्जामध्ये असं माझं क्लिअर म्हणणं मांडलं होतं की नऊ लाख रुपये फक्त गुटख्याची वसुली होते त्याच्या संबंधीचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत पण हा कुठेतरी त्यांचा व्यवसाय बंद होईल म्हणून हे त्या अर्जावर ऍक्शन घेत नसतील असं माझं म्हणणं आहे आपण काय करणार त्यापुढे मी या गोष्टीला कोर्टात दाद मागेन या ठिकाणी सकाळपासून आपण एक विशिष्ट प्रकारचे बॅनर घालून थांबलेला आहे याच्या अंदर हा काय प्रकार घडलेला आहे काल मला पाच वाजून त्रेचाळीस मिनिटाला पोलीस स्टेशन निगडी पोलीस स्टेशन मधून कॉल आला की मॅडम तुम्हाला पोलीस स्टेशनला यायचं आहे तर आम्ही थोडेसे घाबरले की बाबा ह्या टायमिंगला मला का कोणी फोन केला पोलीस स्टेशन मधून म्हणून मी शेख सरांना फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं हा एक सिव्हिल मॅटर होता एका मुलाचा पेमेंट थकलेला होता आणि त्या मुलाने तीन चार मुले सोबत घेऊन आले होते तिथं दमदाट करत होते मग मी एकशे बाराला फोन करत होते पण त्यांच्याच एक सहकारी मित्रांनी मला फोन केला डॉक्टरांनी की मॅडम तुम्ही फोन नका करू हा मॅटर मी सॉल्व करतो आणि पोरांना पाठवून देतो पण ते पोरं घरी न जाता डायरेक्ट पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशन मधून मला कॉल आला मी मला पावणे सहा वाजले तर आपण डायरेक्ट कसं जायचं एकटं म्हणून मग मी फोन केला माझ्या भावाला आणि शेक्सरांना सोबत देईन मग तिथं माझं म्हणणं पूर्ण ऐकून न घेता पोलीस मला बोलायला लागले आणि परत त्यांनी मला विचारलं की यांचं पेमेंट कसं देणार मी म्हटलं सर दोन चार दिवसात देते सध्या दे पेमेंट थकलेलं आहे माझा तर ते मला जोरा शब्दांमध्ये भिकारी आईत लोक हे आले कशाला बाहेर हो अशा जोर जोरा शब्दांमध्ये ओरडत होते वरिष्ठांना सांगितलं मी वरिष्ठांना सांगितलं सर ते मला अशा प्रकारे बोलतायत एक वेगवेगळ्या नजरेने बघतायत तर हे पोलिसांचे बद्दल मला तक्रार द्यायची आहे तुम्ही काय करू शकता का ते म्हणले अर्ज ठोका हे करा ते करा ह्या गोष्टीचं नॉलेज नाही मला आग्णा। आग्णा। सर नाही सर मी त्यांच्या शब्दामध्ये समाधान नाही त्यांनी काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे कारण वर्दीमध्ये असून का ते एखाद्या महिलेत त्यांनी अशी इज्जत काढू शकतात तर आपण पूर्णावर ठेवायचा वरिष्ठ जाणार कोर्टात जाणार